Amit शहांच्या उपस्थितीत दिल्लीमध्ये महायुतीची जागा वाटपावर 2.5 तास खलबतं. राष्ट्रवादीला 3 ते 4 जागा मिळण्याची शक्यता, तर शिवसेनेला 10 ते 12 जागा मिळणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. महाराष्ट्रातील 12 भाजप खासदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता, तर 5 वर्षातील कामगिरीच्या मेरिटवर निर्णय होणार, सूत्रांची माहिती. प्रीतम मुंडे, सुभाष भामरे, रक्षा खडसेंसह 12 जणांवर टांगती तलवार. मनसेचा आज 18वा वर्धापन दिन. नाशिकमधून राज ठाकरे फुंकणार लोकसभा निवडणुकीचं रणशिंग. राहुल गांधी पुन्हा एकदा वायनाड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार, तर शशी थरूर यांना तिरुअनंतपुरममधून तिकीट. काँग्रेसची 39 लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर. होय, शहांनी मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता, ठाकरेंची शपथ खरी, संजय शिरसाटांचा खुलासा. मात्र शरद पवारांच्या गुगलीमुळे ठाकरेंची नियत फिरल्याची टीका. बँडबाजा वाजलेल्या पक्षानं गडकरींना ऑफर देणं हे हास्यास्पद, उद्धव ठाकरेंच्या ऑफरवरून फडणवीसांची बोचरी टीका. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, फडफडीनं फांदी तुटून रामराम म्हणण्याची वेळ येईल, नारायण राणेंचा रामदास कदमांना इशारा. ईडीकडून रोहित पवारांच्या बारामती अॅग्रो कंपनीवर मोठी कारवाई, 50 कोटी 20 लाखांची 161 एकर जमीन ईडीकडून जप्त. मराठा आरक्षणातून ही जी भरती होते ती हायकोर्टाच्या अधीन राहील, 10% आरक्षणाविरोधातील याचिकेवरून कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात 100 रुपयांना कपात, निवडणुका आल्या की जुमले पाहायला मिळतात, सुप्रिया सुळेंची टीका.